नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज दुपारचे जे कांदा बाजार आहे ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे हायस्ट, लोएस्ट, मिडियम साईजचे सगळे कांदा क्वालिटीचे बाजार हो बघायला मिळतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या शेतकरी बांधवांना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजार. पहिले ट्रॅक्टर आहे मित्रांनो, गोल्टा क्वालिटी. काय बघायला दादा? हां, 951.
951.
कुठला आहे?
जयदर.
जयदरचा कांदा आहे मित्रांनो, 950 रुपये गोल्टा क्वालिटी. ठीक. काय भाव गेला हो दादा?
2071.
2071 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा?
पिंपळणारे.
पिंपळणारा. बियाणं कोणतं यायचं?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. ठीक, 2071 रुपये. काय बघायला तुमचा नाही का? 1380 रुपये, 1380, 1380 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठले आहे आता?
खेडगाव.
750 रुपये क्वालिटी. ठीक. कुठले आहे आता? कुठल्या?
1880.
1880 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे ट्रॅक्टर मधला. कुठले काका?
मुखेड, येवला तालुका.
येवलाचा माल आहे. ठीक आहे.
80.
1880 रुपये. बियाणं कोणतं यायचं?
बियाणं ते आपलं घरगुती.
माल कस का निघू राहिले आता चाळीमधले? खराब.
थोडंफार नाही का ते खराब आता कांदे आहे ते.
हा ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 1925 रुपये. कुठले दादा? तळवाटे दिगर. 1925 रुपये. सुपर डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ठीक. 1900 रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, सुपर डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले आहे दादा? तळवडे. ठीक आहे. 1900 ना? 1700. ठीक. 2052 रुपये. सुपर क्वालिटी, साईज बघू शकता कांद्याची, सगळी 65 साईज आहे. 2052. गाव कोणतं आपलं?
तळवाडे तिथे.
बियाणं कोणतं यायचं? ठीक आहे, प्रसाद गुलाबीचे. ओके, धन्यवाद.
1826.
1826 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, आपण गावठी कांद्यामध्ये क्वालिटी बघू शकता. 1826. कुठले आहे आता?
कळवण.
कळवणचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं?
येलोरा.
येलोराचं गोयला.
1711.
1711 रुपये, 1711. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1711 रुपये. कुठला आहे कांदा?
नेता नेताना.
हा चालू का?
कडाना.
ठीक. 1900 पुरा गेला का 1900? ठीक आहे, 1900 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. रामशेज काय बघायला?
1499.
1499 रुपये, म्हणजे 1500. रामशेज 1450 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, 1452 रुपये. कुठले दादा?
एक
काय भाव गेला?
19.5.
1950. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, डबल पत्ती, साईज बघू शकता कांद्याची. 19.5 रुपये. कुठले काका?
एकलारा.
एकलारा, तालुका कळवण?
नाही, दिंडोरी.
दिंडोरी तालुका. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. आणि चाळीमध्ये आता कसं काय निघू राहिले कांदे?
चांगला माल आहे.
किती खराब निघाले ट्रॉली मागं? किती निघाले?
दोन जाळ्या.
दोन जाळ्या. ठीक आहे, धन्यवाद. हा पण मित्रांनो, खाकी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, गरवा कलर मध्ये कांदा आहे. काय गेला?
1815.
1815 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, चौसळ्याचा कांदा आहे, 1815 रुपये. 796 रुपये गोल्टी मित्रांनो, 796 रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची बारीक मध्ये. कुठले आहे दादा?
एकलार.
एक लर आहे. 1905 रुपये. कुठले आहे दादा?
आणि
निकडोळचा कांदा आहे मित्रांनो, 1905, सुपर क्वालिटी, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती. कस काय निघू राहिले कांदे चाळीमधून? चांगले. ठीक. 2112 रुपये मित्रांनो, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये. हा तर क्वालिटी सुपर क्वालिटी आहे. 2112, 2112 rupees, super क्वालिटीमध्ये. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं याचं? नाही सांग. ठीक आहे, 2112 रुपये.
बेला.
बेलाच आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका?
1860.
1860 रुपये. कुठला आहे कांदा?
उंबरखेड. उंबरखेड.
उंबरखेडचा कांदा आहे. ठीक आहे, उंबरखेड जवळचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली. 1660 रुपये, 1660 रुपये. अर्जुन सागरचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. माऊली, कोणता आहे आपला? हा किती गेला? हो दादा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये, मीडियम साईज, कोकणी माल आहे. काय भाव गेला?
1700.
1700. कुठला आहे कांदा? तालुका? सुरगाणा तालुका. ठीक आहे, 1700 पूर्ण गेला.
1736.
1736 गेला. ठीक, ओके. हा डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर आहे, क्वालिटी बघू शकता, डार्क कलर मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्ती. काय भाव गेला?
1903.
1903 रुपये, 1903 रुपये गेला.
साईड काय?
1900. गाव कोणता दादा?
मुखेड.
मुखेडचा आहे. ठीक आहे, सुपर क्वालिटी मुखेड. ओके. 1900 पूर्ण पूर्ण गेला का 1900? ठीक आहे, 1900, 1900 रुपये, डबल पत्तीमध्ये चहा सोळ्याचा कांदा आहे मित्रांनो, कळवण. गोल्ट आहे मित्रांनो, कलरफुल, 1090. ठीक आहे, 1090 रुपये गोल्टा गेला मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाचे. सावरपाडा.
1893.
93, 1900ला 7 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1893 रुपये. खिराड, कळवण.
हा.
कस काय निघू राहिले कांदे चाळीमधून?
चांगले.
किती खराब निघाले ट्रॅक्टर भरताना?
2-1 कॅरेट.
फक्त. ठीक आहे, फक्त 2-1 कॅरेट खराब निघाले. खिराडचा माल एक, कळवण.
काका, किती गेला वा?
हा.
काय भाव गेला?
अहो, काय गेला? 1351 रुपये गेला ना हो.
फक्त 1351 रुपये गेला.
हा. एवढा भारी माल तो 1400 रुपये करून 1300 रुपये आणला.
परवडतंय का? हा ना.
दिवस आणला का कारण असं?
काय कारण आज?
1400 बीट टाकली आणि 1351 केलं.
याच्या आधी काय भाव जायचा आपला कांदा?
आपला कांदा 1600 रुपये गेला मागच्या वेळेस.
हा ना. किती दिवस झाले तरी?
हा, तरी 15 तीन मारून गेले.
ओके. आणि आज काय गेला?
1300 रुपये, 1400 रुपये रिटर्न घेतला त्यांनी.
बरोबर आहे. आणि कमी झाली भेट?
हा, कमी केली.
ठीक हो गेले दादा.
1154.
1154 रुपये. ठीक आहे, 1154 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज आहे. डेरा, तालुका सटाणा. 1680 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये साईज बघू शकता कांद्याची, सगळी 55-60 प्लस साईज आहे. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, आवटी. तालुका कोणता दादा आपला?
सटाणा.
सटाणा. बियाणं कोणतं आहे सर? बेलाचं आहे का? ठीक आहे, बेलाचं बियाणं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये क्वालिटी, सुपर क्वालिटी, एक्सपोर्टसाठी चालणारा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. काय भाव गेला?
1800.
1800 रुपये. ठीक आहे, 1808 रुपये गेला. कुठला आहे आता कांदा?
करंजी देवस्थान.
करंजी देवस्थानचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? गेला दादा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये. भाऊ, किती गेला हो?
1500.
1500 रुपये. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा कांदा आहे, 1500 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ट्रालीमध्ये किती माल येतो या? 34. ठीक आहे, 34 क्विंटल ट्राली जाते मित्रांनो. बघू शकता, हाईट आहे ट्रालीला. काका, काय भाव गेला?
1580.
1580 रुपये, 1580. डबल पत्तीमध्ये मीडियम साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 1580. तळवाडी दिगर. माऊली, किती गेला हो माऊली? डबल पत्ती चोपडा कांदा आहे मित्रांनो एकदम. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 19 किती? 1931 रुपये, 1931 रुपये गेला मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. गाव कोणता दादा? सावरगाव. 1852 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये, बॉल्टा साईज त्याच्यामध्ये मिक्स आहे, पण क्वालिटी एक नंबर क्वालिटी. 1852 रुपये. कुठले दादा?
बापखेडा.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. बियाणं कोणतं यायचं?
अंबर.
अंबरचं बियाणं आहे. ठीक. पुरा पूर्ण गेला का 19? दाखवा पावते. 19 किती आहे?
1952.
1952 आहे. 1950 रुपये गेला ना. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? तालुका? शिवमांडेने, कळवण तालुका. बियाणं कोणतं दादा हे?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धीचं आहे. किती निघाला याच्यामध्ये खराब चाळीमध्ये भरताना? नाही निघाला. ठीक, धन्यवाद. काय भाव गेला? 1451, 1450 रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 1450 रुपये, चिंचखेड. ठीक.
2754.
1954, 1954 रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये. गाव कोणता आता? मांगी तुंगी. बियाणं कोणतं आहे?
एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो, 1954 रुपये. ठीक.